नमस्कार. आज 16 एप्रिल 2024. आज रात्रीपासून ते पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील इतक्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीला मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सांगली, सोलापूर याशिवाय कोकणातील रायगड, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून गुरुवारी सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर तसेच नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी विजांसहित हलक्या पाऊस होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर शुक्रवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर तसेच नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला असून शनिवारपासून हवामान कोरडे होईल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागाने आज वर्तवली. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.